बघा, आम्ही निघालो शिंगणापूरला, मुंगी घाटाला लागलेलो आहे. आणि मुंगी घाटाला लागल्यानंतर आता समोर ट्रॉफिक, भरपूर ट्रॉफिक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्या पुढं बैलगाड्या चाललेल्या आहेत. इकडं ट्रॅक्टर, हे सगळं ट्रॉफिक. बघा, आम्ही निघालो शिंगणापूरला, मुंगी घाटाला लागलेलो आहे. आणि मुंगी घाटाला लागल्यानंतर आता समोर ट्रॉफिक, भरपूर ट्रॉफिक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्या पुढं बैलगाड्या चाललेल्या आहेत. इकडं ट्रॅक्टर, हे सगळं ट्रॉफिक. हां.
सोमवारी आहे का?
घाटामध्ये बैलगाड्या चालत बघा. कुठली? हा का? हो का?
दिसतंय आम्ही का शूटिंग मध्ये चाक निघलं तर.
हा का? मित्रांनो, बघा बैलगाड्या. आणि विशेष म्हणजे घाटातच त्या बैलगाडीचं चाक निघलं होतं. ही सर्व पोरं चाक बसवत होती, म्हणून बैलगाड्या सर्व चार पाच थांबलेल्या होत्या. अजूनही पुढं पण चालत ना बैलगाड्या.
चालेल चालेल.
तर विशेष म्हणजे असं नियोजन आहे मित्रांनो, वरती आम्ही चाललोय गाडी लावायला, है ना भाऊ? गाडी लावायला चाललोय आणि गाडी लावून आम्ही घाटानेच उतरणार आहे खाली, म्हणजे जिथून आपण चढतो कावड त्या दिशेने उतरणार आहे. आणि परत 4 वाजता कावडीबरोबर चढणार मुंगी घाट. आता उतरताना पण तुम्हाला मुंगी घाट दाखवतो कसं काय मुंगी घाट. आणि हे रस्त्याचं ट्रॉफिक होतं. तर चला बघू आपण पुढला व्हिडिओ. बाय.